एकाच कस्टमरची जर भरपूर सारी ब्लाऊज असतील तर शिवायला आपल्यालाही सोपं जातं. तसंच ही मी जे काही ब्लाऊज वेअर केलं याची बाही डिझाईन खूप सुंदर आणि सिम्पल आहे, सध्या ट्रेंडमध्ये आहे. तसंच या पद्धतीने हे मी पफ स्लीव्ज तयार केलेली आहे आणि त्याला टसलसुद्धा केलेले आहेत. त्यालासुद्धा मी आतून अस्तर लावून छान असे फिनिशिंगसहित टसल तयार केलेले आहेत. आता हे एकाच साईजचे आहेत आणि एकाच कस्टमरचे आहेत. तर 11 ब्लाऊजची ऑर्डर होती. तसेच हे अगोदर मी 5-6 दिलेले आहेत. आता हे राहिलेले 5 जे ब्लाऊज आहेत ते आता घ्यायला येणारच आहेत. तरी म्हणलं चला तुमच्यासोबत याची फिनिशिंग फिटिंग मी शेअर करते. तरी हे आहे कॉटनमध्ये ब्लाऊज आणि त्याला ही गोट पायपिंग कशी लावली, काय लावली याच्यावरती जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, नक्कीच त्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. ही आहे डिजिटल प्रिंटमध्ये ब्लाऊज, खूप सुंदर आहे आणि हा सुद्धा कलर खूप छान आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊजविषयी माहिती हवी असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.